लांबून छान दिसतंय. Trimandir. Hello friends, welcome back to my channel. My name is Rupali. मी आत्ता आलेली आहे कापूर होळच्या पुढे एक जवळपास पाच किलोमीटरवर टुवर्ड्स पुणे. आणि कात्रज बोगदा किंवा कात्रज घाटावरून हा रस्ता येतो, हायवे. तिथून पुढे आल्यानंतर हे त्रिमंदिर जे आहे समोर दिसतं, तिथं आता आपण व्हिजिट करूया. हे बघा, आता पाऊस सुरू झालेला आहे. आता या ब्रिजवरून आपण त्या मंदिरात जाण्यासाठी चाललोय. हे बघा, इथं आम्ही गाडी खाली पार्क केली आहे आणि इथून चाललोय असं वरतून. छान वातावरण आहे एकदम. हे बघा, मी रस <laughs> रोडच्या अगदी मध्ये उभी आहे. हे बघा, आपण मंदिराच्या सुरू आलेलो आहे एंट्रन्सला. साईडने सुद्धा पायऱ्यांवरनं वरती चढत जाता येतं. हां, इथे डिटेल्स दिले बघा. ही मंदिराची बॅक साईड. हे आपण इथून आलो चालत. आणि इथे प्रसादालय आहे. ह्याचं टायमिंग नऊ वाजेपर्यंत असतं. हे बघा टायमिंग, टायमिंग आहे ते. हे बघा, आपण आतमध्ये आलेलो आहे आता इथे. हे बघा, इथे टायमिंग लिहिलेलं आहे डिटेल्स. हे कुपन घेतल्यानंतर असं ताट घ्यायचं आपापलं आणि पुढे जाऊन बुफे सिस्टीम आहे तिथं. हे असं बुफे आपल्या हाताने आपण वाढून घ्यायचं. अनलिमिटेड जेवण असतं हे. हे बघा, हे असं जेवण असतं, हे अनलिमिटेड तुम्ही खाऊ शकता. आता हॅलो फ्रेंड्स, आता आपण डिटेल्स बघितले, आता बाकीचे डिटेल्स आपण मंदिराचे डिटेल्स सेकंड पार्टमध्ये बघूया. स्टे ट्यून आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Okay, bye friends.